ऑल इंडिया धनगर समाज महासंघ यांच्या वतीनं या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होत असणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक श्री काकडे सर आणि आमचे परममित्र शशिकांतजी तरंगे साहेब, ज्यांचा आवाज महाराष्ट्रामध्ये बुलंद आवाज म्हणून ओळखला जातो. खरं तर शशिकांतला म्हणजे मित्र आहेत माझे ते, त्यांना जाण्याची घाई आहे आणि ते बोलून लगेच जाणार होते, पण मी म्हटलं की असं नाही, शहरात तुम्ही आले, तुमचं स्वागत शब्दसुमनांनी आमच्या शहराकडून होणं आवश्यक आहे आणि ते झाल्यानंतरच तुम्ही खरं तर बोलणं क्रमपात्र आहे. या शहरामध्ये जसं काळे सरांनी प्रास्ताविक केलं, मला सगळ्यात जास्त आनंद मला या गोष्टीचा की ऑल इंडिया धनगर समाज महासंघाच्या वतीनं दरवर्षी न चुकता गेली 8 वर्ष हा कार्यक्रम सातत्यानं होत आहे. कुठलाही खंड या कार्यक्रमात नाही. त्याबद्दल या सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. कुठल्याही गोष्टीमध्ये सातत्य असेल तरच त्या गोष्टीची किंमत वाढत जाते आणि ते या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलं. आत्ताच अजितनी सांगितलं सूत्रसंचालन करताना की एखादी संघटना कशी नावारूपाला येते, तर त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपली ही ऑल इंडिया धनगर समाज संघटना आहे. आपल्याकडं धनगर महासंघ म्हणून आम्ही काम करत होतो, परंतु जेव्हा ऑल इंडिया धनगर समाजाचा जन्म झाला आणि त्यांची काम करण्याची कसं असतं, एका ठिकाणी जमण्याची, एका ठिकाणी हे करण्याची, मला 17 ठिकाणी जावं लागायचं. पण कुणीतरी हा विडा उचलल्यानंतर मला देखील मनापासून आनंद आला किंवा सगळंच काम आपण करण्यापेक्षा ज्यावेळेस कामाचं विकेंद्रीकरण होतं आणि कुठलं तरी काम कुणीतरी करायला सुरुवात करतं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं संघटना आणि तो समाज खऱ्या अर्थाने प्रगती करतो. याचं पहिलं उदाहरण ऑल इंडिया धनगर समाज महासंघ आहे. दुसरं उदाहरण भोसरीमधलं वैदर्भीय धनगर समाज हे जे संघटना आहे ती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं विदर्भाच्या लोकांना एकत्रित करून ती त्या ठिकाणी काम करायला लागलेली आहे. त्यांनी पण असं 2-3 गुंठे जागा असं घेऊन काम सुरू केलं आहे. रुपीनगरची आपली गजानन वाघमोडेंची एक संघटना आहे, ती सुद्धा त्यांनी सुद्धा असं 2-3 गुंठ्याची जागा घेऊन एक वेगळं अस्तित्व त्या परिसरामध्ये निर्माण केलं आहे. त्याचबरोबर आज दुपारी 3 ते 5 या वेळामध्ये खानदेश मित्र मंडळ म्हणून एक तयार झालं आहे, त्यांची सुद्धा आज एक बैठक होती. एक 50-60 लोकांची चांगली बैठक त्यांची झाली. नरेंद्र सराटे त्यांचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा एक संघटना या ठिकाणी चांगलं काम करायला सुरुवात केली. पिंपरी चिंचवड शहर आपलं शशिकांतजी खूप मोठं शहर आहे, 30 लाख लोकसंख्या आहे.
या 30 लाख लोकसंख्येला कंट्रोल करायला खूप मोठं संघटन असणं गरजेचं आहे आणि परिसर खूप मोठा आहे. ह्याचा म्हणजे किलोमीटरमध्ये जर मोजलं तर हे जवळजवळ 150 175 किलोमीटर भरतं आणि एवढा मोठा परिसर फिरणं, इथून जर का सांगवीच्या लोकांना भोसरीला जायचं असेल तर किमान 1.5-2 तास लागतात जाऊन येणं वगैरे, प्रवासातच तो माणूस जवळजवळ थकून जातो. तर असे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं संघटन निर्माण होणं ही आपल्या समाजाची आजची गरज आहे आणि त्यात प्रामुख्यानं जे काम करतायत ते ऑल इंडिया धनगर समाज महासंघ यांचं खरं तर आदर्श घ्यावं असंच यांचं काम आहे, म्हणून त्यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवीणजी, आपला आशीर्वाद त्यांच्या पाठीशी एवढा चांगला आहे आणि मला आपण का आवडतं ते मी सांगतो. आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी न चुकता या कार्यक्रमाला येतात. थांबतो ना, 2 मिनिट थांब की, तुमच्याच नेत्याचं कौतुक करतो तेवढं तर करू दे. प्रत्येक वेळेस आपण न चुकता येता आणि येऊन प्रत्येक वेळेस या ठिकाणी मार्गदर्शन करतात. त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं, तुम्ही कुठल्याही पक्षाला बाटले गेले नाहीत अजिबात. हे तुमचा खूप मोठा गुण आहे, म्हणून तुम्ही मला खूप आवडता. तुम्ही समाज एके समाज, सगळे पक्ष तुम्हाला सारखे आहेत. आता आमचे दुसरे मित्र शशिकांतजी, शशिकांत असा कार्यकर्ता आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी इंदापूरला त्यांच्या घरी गेलो होतो आणि दुर्दैव म्हणा किंवा काही म्हणा, परंतु शशिकांत ज्या प्रगतीने पुढे जायला पाहिजे होता थोडंसं ते थांबलं, पण आता महायुतीत आल्यामुळं त्याला सुद्धा ग्रीप मिळायला सुरुवात झाली. पण शशिकांत तरंगे हे अत्यंत निडर व्यक्तिमत्व आपल्या समाजातलं. गोपीचंद पडळकर नंतर जर का खरा आवाज कुणाचा असेल तर तो शशिकांत तरंगेचा आहे आणि याचा अभिमान आहे मला की शशिकांत माझा मित्र आहे. आणि अशी दोन असामान्य व्यक्तिमत्व, नितीन सरांचा पण उल्लेख या ठिकाणी करणं क्रमपात्र आहे. तर अशी अत्यंत चांगली चांगली व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेली आहेत. मागाशी जसा उल्लेख काळे सरांनी केला की आपल्या समाजाच्या जागेबाबतीत, काळे सर आपल्याला आयुक्तांनी जयंती महोत्सवाच्या व्यासपीठावर शब्द दिलाय आणि आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, उद्या इथला जो डीपी जाहीर झालाय या डीपीच्या हरकती घेण्याचा उद्याचा शेवटचा दिवस आहे. हरकती आणि सूचना याच्यामध्ये आपण सूचना अशी करणार आहोत की आपल्या अहिल्यादेवींच्या पुतळ्याची जी मागची जागा आहे त्या ठिकाणच्या मागच्या जागेवर 10 गुंठ्याचं आरक्षण महापालिकेने टाकण्यात यावं म्हणून आपण सूचना करणार आहोत. नंबर 1.
आणि दुसरी सूचना आपण ही करणार आहोत, जर तुम्ही इथं आरक्षण टाकणार नसाल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जी नवीन इमारत होतीये आपल्या ॲटो क्लस्टरच्या समोर, त्या नवीन इमारतीच्या शेजारी एक 25 एकराचा भूखंड आहे, तो भूखंड अहिल्यादेवींचं स्मारक म्हणून तुम्ही डेव्हलप करावा, या प्रकारचं आरक्षण टाकण्यात यावं, अशी आपण दुसरी सूचना उद्या रीतसर पत्र देऊन आपण महापालिकेमध्ये करणार आहोत. त्यासाठीचा निरोप आपल्या सगळ्यांना आज रात्रीपर्यंत मिळणार आहे आणि म्हणून उद्या शेवटच्या दिवशी आपल्या सगळ्या धनगर समाज बांधवांनी एकत्रितरित्या हे पत्र आपण आयुक्तांना द्यायचंय आणि या दोनपैकी एक मागणी, कुठलीही एक मागणी आपल्याला हा डीपी रद्द झाला तरी किंवा मंजूर झाला तरी या महानगरपालिकेला मंजूर करावीच लागणार आहे, अशा प्रकारचं नियोजन आपण उद्या केलंय. त्याला आपण जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने याल त्यासाठी अशी मी अपेक्षा करतो. मला या ठिकाणी बोलवलं, मला माझा मान सन्मान केला आणि त्याही पेक्षा संतोषची.